नमस्कार सर्वांना, कसे सगळेजण? तर आज काही मी टिप्स तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्याच्यातली पहिली टिप्स, मेंदूवडा करताना थोडं तांदळाचं पीठ त्याच्यामध्ये टाकलं तर मस्त मेंदूवडे आपले कुरकुरीत होतात आणि ते खायला पण एवढे मस्त टेस्टी लागतात. कधी कधी आपलं पीठ पातळ होतं त्याच्यासाठी डाळीचं वगैरे, त्याच्यामुळे तुम्ही तांदळाचं पीठ थोडंसं टाकून बघा, त्याच्यामध्ये मस्तच चांगले होतात ते. दुसरी आपली टिप्स आहे, साबुदाणा वडा करताना तेलात फुटतो, त्याच्यासाठी आपण थोडी उपास भाजणी त्याच्यामध्ये टाकून घ्या आणि मिश्रण चांगलं मिक्स करून ते वडे तेलात करा, म्हणजे जास्त फुटणार पण नाही आणि वडे पण टेस्टी होतील आणि आपलं तेलात फुटायचा प्रश्न पण नाही. आपण बटाटे कसे उकडून जर तुम्ही ठेवून दिले फ्रीजमध्ये तर तुम्हाला कोणताही पदार्थ करायसाठी तर उपयोगी येतात. तर बटाटे ठेवताना ते टिश्यू पेपरमध्ये असे पॅक करून ठेवले तर त्यांना पाणी वगैरे सुटणार नाही आणि मस्त जास्त दिवस आपले बटाटे टिकतील. तर तुम्ही त्याच्यावरून पराठे वगैरे किंवा सँडविच किंवा काही चाट वगैरे बनवू शकता. तर आपली पुढची टिप्स आहे लसूण पाकळ्या. लसूण पाकळ्या माहिती आहे आपल्याला लसूण सोलायला कंटाळा येतो, तर असं डब्यामध्ये जास्त दिवस तुम्ही साठवून ठेवण्यासाठी काय करू शकता, डब्यात पहिले टिश्यू पेपर टाका आणि नंतर लसूण सोललेला टाकू, परत वरून टिश्यू पेपर ठेवून द्या आणि डबा लावून तुम्ही बघा जास्त दिवस टिकतो. नक्की या पद्धतीने करून बघा. तर आलं लसूण पेस्ट करताना त्याच्यामध्ये तुम्ही थोडं तेल आणि मीठ टाकलं तर पेस्ट पण चांगली बारीक होते आणि ती जास्त दिवस फ्रीजमध्ये टिकते पण. या टिप्स जर आवडल्या तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. आणि अशा पद्धतीने पेस्ट करून आपण करू शकतो. जेवण करताना माहिती आहे सुरुवातीला आपण भाजी, डाळ किंवा काही भातात वगैरे आपल्याला पाणी शिजायला ठेवलं तर त्याच्यामध्ये कधी कधी पाणी कमी पडतं, तर ते टाकण्यासाठी आपण थंड पाणी टाकतो. त्याच्याऐवजी तुम्ही गरम पाणी टाकलं तर त्या चव बदलणार नाही आणि ती लवकर पदार्थ होईल. त्याच्यासाठी आपण जेवण बनवताना अगोदरच पाणी गरम करून ठेवा. जसं मिसळपाव वगैरे करताना पण मिसळमध्ये बघा आपल्याला बाहेरची कशी मस्त तरी असते, तशी तरी तुम्हाला हवी असेल तर फोडणी करताना त्याच्यामध्ये ती मस्त झाल्यानंतर फोडणी त्याच्यामध्ये गरम पाणी टाका, त्यामुळे फोडणी एवढी मस्त तरी येईल की बोलून शकत. नक्की एकदा ट्राय करून. तो उपमा करताना आपण रव्याचं माहिती आहे, रव्याचे कोणतेही पदार्थ करताना रवा पाणी शोषून घेतो, म्हणून तेवढं एक वाटी रवा असेल तर जाड रवा असेल तर तुमच्या कधी कधी 2 ते 2.5 किंवा 3 वाटी पण पाणी लागू शकतं, म्हणून थोडं पाणी एक्स्ट्राचंच गरम करून ठेवा रवा उपमा वगैरे करताना किंवा शिरा बनवताना वगैरे. म्हणजे जसं पुढची टिप्स आहे, पावसाळ्यात सुकं खोबरं खराब होतं किंवा वास कुबट वास वगैरे येतो, त्याच्यामुळे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. जर फ्रीजमध्ये नसेल ठेवायचं तर डाळीमध्ये वगैरे असं टाकून त्यांना आतमध्ये असं ठेवू शकता, म्हणजे लवकर खराब होणार नाही किंवा वास येणार नाही. आणि पुढची टीप आहे आपली, भाजीला घट्टपणा येण्यासाठी आपण कसं दुसरं काय वापरण्यापेक्षा आपल्या घरात तांदळाचं पीठ किंवा बेसन असतं ते थोडंसं पाणी त्याच्यात पेस्ट करून आपण भाजीमध्ये टाकली तर नक्की भाजी घट्टसर होईल आणि टेस्टी पण तेवढीच लागेल. या टिप्स आवडल्या तर नक्की लाईक करा. Thank you for watching.